हाय फ्रेंड्स, मी Nayana Vishwasrao आणि माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर ह्या दिवाळीला आम्ही करणार आहे फुल धमाल, तर नक्कीच व्हिडिओ पुढे शेवटपर्यंत पहा. तर चला, सर्वप्रथम आमच्या घरी आम्ही केलेलं आहे लक्ष्मीपूजन, ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. अगदी छान सुंदर अशी रांगोळी काढून फुलांची लक्ष्मीपूजन आम्ही इथे साजरा केलेला आहे. त्या दिवशी आम्ही केलेला होता मस्त पुरणाचा स्वयंपाक आणि त्याचबरोबर फराळाचं. तर फराळाचे भरपूर पदार्थ मी इथे केले, तुम्ही पाहिलेच आहेत नैवेद्यामध्ये. तर आता मस्त लक्ष्मीपूजन झालेलं आहे आणि करत आहोत आरती. तर अगदी असा छोटासा असा ब्लॉग आज मी तुमच्याबरोबर संपूर्ण दिवाळीचा शेअर करणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि ह्या वर्षीचं डेकोरेशन मात्र एकदम मस्त केलेलं आहे, पण अचानक खूप पाऊस आल्यामुळे खाली मला ओट्यावर वगैरे रांगोळी काढता नाही आली, पण छान गॅलरीमध्ये मी सजवलेलं आहे. आणि आमची गॅलरी हे पहा अशी दिसते, एकदम मस्त भारी वाटतंय मला, एकदम छान. तर ह्या वर्षीचं लक्ष्मीपूजन दिवाळी आमचं खूप छान सेलिब्रेट झालेलं आहे, एकदम मस्त. तर तुम्ही तुमची दिवाळी कशी सेलिब्रेट केली ते माझ्याबरोबर शेअर करू शकता. तर चला आता आम्ही मस्त फटाके वाजवणार आहे. पाऊस थांबलेला आहे आणि अर्णवने केलेली आहे फटाके वाजवायला सुरुवात. तर अर्णवने भरपूर फटाके इथे उडवलेले आहेत, एकदम मस्त. तर एकदम छान असा आम्ही enjoy करतो इथे, हे पहा. तर मी सुद्धा भरपूर फटाके वाजवले, फार मस्त मजा येते. तर आता लक्ष्मीपूजन झाल्यानंतर वेध लागतात ते म्हणजे माहेरी जायचे. तर हे पहा, मी इथे अगदी बंदुकीच्या गोळ्याच उडवते <laughs> मला वाटतं. तर आम्ही म्हणत होते की माहेरी जाण्याचे वेध लागलेले आहेत, उद्या आहे पाडवा, तर पाडवा सेलिब्रेशन पण करणार आहे आणि मग जाणार आहे माहेरी. तर बघूयात आता आम्ही काय काय करतोय पुढे ते. आज आहे दिवाळी पाडवा. तर दिवाळी पाडवा सेलिब्रेशन झाल्यानंतर उद्या भाऊबीज आहे, तर भाऊबीजेसाठी जायचं आहे माहेरी. तर लक्ष्मीपूजन झाल्यानंतरच माहेरी जाण्याचे वेध लागतात, ते मलासुद्धा लागलेत. तर दिवाळी पाडवा एकदम मस्त सेलिब्रेट झालेला आहे आणि आता आम्ही आलेलो आहोत फटाके वाजवायला आणि उद्या निघणार आहे गावाला. तर पहिल्यांदा छायाताईंकडे भाऊबीज करणार आणि मग जाणार आहे माझ्या माहेरी. फ्रेंड्स, मी म्हणल्याप्रमाणेच आता आम्ही आलेलो आहोत गावाकडे. तर गावाकडे छायाताईंच्या घरी भाऊबीज सेलिब्रेशनसाठी आम्ही आलेलो आहोत आणि आता भाऊबीज सेलिब्रेशन झाले आणि आता निघतोय पुढे. तर पुढे कुठे म्हणजेच आळंदीला. तर आल्या आल्या लगेच चेंज केलं आणि लगेच भाऊबीज सेलिब्रेशन केलं, कारण रात्र झाली, जवळजवळ सव्वा सहा वाजले होते आणि आवरता वगैरे सातच वाजले आणि सगळ्याजणी भाऊबीज सेलिब्रेशनसाठी थांबल्या होत्या माझ्यासाठी. मग आता आमचं मस्त आता भाऊबीज सेलिब्रेशन होणार आहे, फुल धमाल करतोय आम्ही. तर पहा.
मेरे तुम्हारे सबके लिए हैप्पी Diwali.
हाय फ्रेंड्स, मी Nayana Vishwasrao. माझ्या चॅनलवर तुमचं खूप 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 स्वागत आहे. तर आज आम्ही आलेलो आहोत लोणावळ्याला. तर लोणावळ्याला आम्ही इथे एक रिसॉर्ट बुक केला आहे तनू, आणि आता आम्ही इथे रिसॉर्टवरती enjoy करणार आहे फुल. तर सगळेजण आतमध्ये गेले, तर चला मी तुम्हाला दाखवते आतला व्ह्यू, काय काय चाललंय सगळं आतमध्ये. Let's go. तर हा आहे आमचा रिसॉर्ट. हे पहा, सगळे इथे आलेले आहेत, फोटो सेशन चाललाय. हे अर्णवचे कार्ड, अर्णव रेडी होऊन आलाय. आम्हाला पोचायला थोडासा उशीरच झाला नाही का, कारण की सकाळी अकरालाच आम्हाला इथे पोचायचं होतं, पण पोचता पोचता वाजले दुपारचे दोन. तरी पण सगळे फुल धमाल करताय. हे पहा, हाय. तर वंदू पण इथे मोबाईलमध्ये काहीतरी करते. हाय. तर सगळ्यांची तयारी चाललेली आहे आता आतमध्ये जाण्याची, कारण की भूक लागली आहे सगळ्यांना. दुपारचे दोन वाजलेले आहेत. आणि हे पहा, आलेलं आहे जेवण, मस्त चटपटीत असं चिकन. तर फुल धमाल करणारे, enjoy करणारे, जेवणावर ताव मारणारे व्हेजिटेरियन लोक पण आहेत, त्यांना पण तुम्हाला मी दाखवते. तर चला, सुट्टीतही तनूचं ऑफिसचं काम काही संपत नाही आहे, तर तिचं काम चालूच आहे. व्हेजिटेरियन लोक जेवायला बसत आहेत तिकडे डायनिंग टेबलवरती, आणि इकडे चाललेली आहे मस्त व्हेजिटेरियन पार्टी. तनू बाकी आहे आणि हे बसणं बाकी आहे जेवायला, बाकीचे मेंबर बसतायत. आणि लगेचच जेवण झाल्या झाल्या अर्णव आणि प्रिशा आलेली आहे स्विमिंग करायला. ॲक्च्युली जेवल्या जेवल्या लगेच पाण्यात नाही उतरायला पाहिजे, पण ती काय ऐकायला तयारच नव्हते.
आणि मी कमेंट करत पाहिन, करीन कष्ट माझ्या पैशाने, घेणार मी क्यूट क्यूट राजा होणार मी इन्स्टाची स्टार. हाय गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ, किती मी क्यूट किती.
जेवण झाल्यानंतर जरा वेळ आम्ही बाहेर बसलो, मजा केली, गप्पा गोष्टी झाल्या आणि आता आलो परत इकडे. स्विमिंग करायला उतरलीत आता मुलं पण, अंधार व्हायला लागलाय.
पोहता येत नाही.
ते एकदम बॉर्डर आहे आपलं सिंधुदुर्ग आहे ना.
आणि फोन आलेले.
खाना, ओके. Chicken है, we have chicken biryani. We also have chicken. कसं आहे चिकन? छान आहे. मजा आली? स्विमिंग खूप केली, मजा आली? येस, मजा करते ना?
याच्याने जळलं होतं.
शैलाची साडी जाळली, आठवण झाली, आठवण.
तडतडी तडतडी हे नाही, काय नाही, काय नाही.
काय तिकडे लावतो आम्हाला सगळ्यांना बोलवून.
खाली फुटलं. हो. अबे खालीच फुटले.
हे वरती गेलं नाही, खालीच फुटले काही. हवेमुळे नाही होते बरं का अथर्व ते.
एक नाही, एकच मिळाला तुला. एक
अगरबत्ती.
सॉलिड एकदम भारी, एकदम क्लास, सुपर.
बोललो मी तुला.
पहिलंच फाटलेले ते.
सोडा आता.
अरे नाही, फुलावं लागतं पूर्ण. अरे अगं, जळतंय ते कुठून कुठून. हा, होईल होईल होईल, धरा.
नाही होणार.
होय, ते मध्यभागी सेंटरला पाहिजे.
पडलं, संपलं, झालं.
मग ते वर पण वाजवू शकतो.
Crazy crazy हो गया. Happy Diwali.
Diwali is over.
अशा प्रकारे झालं आमचं फायनली दिवाळी सेलिब्रेशन आणि आता आला आहे प्ले टाईम. तर क्रिशा रात्रीच्या तीनपर्यंत जागी आहे आणि आता आम्ही ठरवलेलं आहे झोपायचं आहे. सकाळचे चार वाजले, तर भेटूयात उद्या. तर नेक्स्ट डे मॉर्निंगला फ्रेश झालो आहे आणि मस्त अशी मिसळ खातोय.
सापडली का? त्या बँकवर ठेव, मी ठेवते.
इथे चालू झाली आहे निघायची आवराआवर आणि बॅग वगैरे पॅक झाल्यात आणि चला आता जाऊयात पुढे. enjoy केला का? चलो बाय बाय बाय. तर आम्ही फुल धम्माल केलेली आहे इथे आणि आता आम्ही विला सोडतोय आणि चाललेलो आहोत पुढे. तर पुढे कुठे चालणार आहोत ते सगळं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चलो. डोंगरावरी नजर हाय तुझी कोणावरी, एकवीरा आई तू डोंगरावरी
नजर हाय तुझी डोंगरावरी.
घाबरले असते.
काय असं विशेष घाबरून थांबले?
खूप दिवसानंतर आम्हाला भेटला हा रानमेवा. तर सगळ्यांनी ताव मारलाय त्यावरती आणि पावसाचं वातावरण आहे, खूप मस्त वाटतंय, भारी वाटतंय. पण आता व्हिडिओ किती काढायला भेटेल माहिती नाही आणि बघूयात. आणि भरपूर पायऱ्या चढून आम्हाला वरती जायचं आहे, जवळजवळ एक तास आता आम्ही चढणार आहे. आणि चढल्यानंतर फायनली आम्ही पोचलेलो आहोत एकविरा देवीच्या एकदम मंदिराच्या लाईनीजवळ. तर बापरे, किती मोठी लाईन आहे हे पहा. तर ओटी वगैरे घेतली आणि आता बसलो इथे, कारण बसायची पण सोय आहे तिरुपती बालाजीला जशी आहे तशीच. तो सगळा जुना अनुभव इथे लक्षात आलेला आहे आम्हाला. खूप रांग आहे आणि इथे सुद्धा जवळजवळ एक तास आम्ही रांगेत बसून दर्शन केलं आणि पुन्हा निघालेलो आहोत खाली. ह्यावेळेस पाऊस पण होता आणि उशीर झाला होता, त्यामुळे आम्ही कार्ला लेणी पाहिल्या नाही, पण नेक्स्ट टाईम जेव्हा येऊ एकविरेला तेव्हा नक्की पाहूयात.
एकविरा आईचं खूप छान दर्शन झालंय आणि आता आम्ही चाललेलो आहोत पुढे. चलो, खूप पाऊस होता म्हणून वरती व्हिडिओ नाही केला आम्ही.
फ्रेंड्स, एकविरा आईचं खूप अप्रतिम मस्त असं दर्शन झालेलं आहे आणि हे पहा लोणावळ्याचं सुंदर वातावरण. तर असे सुद्धा काही पॉईंट्स आहेत लोणावळ्यामध्ये, खूप मस्त वाटलं, भारी वाटलं. आणि आता आम्ही निघालेलो आहोत रिटर्न परतीच्या प्रवासासाठी. तर चाललेलो आहोत आता आळंदीला. तर फ्रेंड्स, तुम्हाला आमचा हा आजचा व्लॉग कसा वाटला आहे नक्कीच कमेंट करून कळवा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझं चॅनल सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओज ब्लॉगच्या नोटिफिकेशन मिळत राहतील. तर हा संपूर्ण दिवाळीचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा. Thank you, bye bye. भेटत राहू अशाच नवनवीन छान छान व्हिडिओज ब्लॉगसोबत. धन्यवाद.